लक्ष्मी, कौस्तुभ, ऐरावत, चंद्र अशी एकामागून एक अमूल्य रत्ने समुद्राबाहेर पडत होती. देव आणि दानव शर्थीचे प्रयत्न करून समुद्रमंथन करीत होते. त्यातून 11वे रत्न बाहेर आले, ते म्हणजे पारिजातकाचे झाड. अशी पारिजातकाच्या जन्माची कथा सांगितली जाते. हाच पारिजातक इंद्राने नेऊन स्वर्गात लावला आणि सत्यभामेच्या हट्टावरून कृष्णाने तो इंद्राशी युद्ध करून पृथ्वीवर आणला. पारिजातक हा साधारण मध्यम उंचीचा किंवा लहान भारतीय वृक्ष, नॅक्टॉक्थस अर्बोर ट्रिटिस असं त्याचं शास्त्रीय नाव. कोणत्याही प्रकारच्या मातीत आणि कमी पाण्यात देखील वाढणारे हे सदाहरित झाड. प्राजक्त, हरसिंगार या नावाने देखील त्याला ओळखले जाते. पारिजातकाची फुले रात्री उमलतात. त्यांचा सुगंध मंत्रमुग्ध करणारा असतो, म्हणून इंग्रजीत त्याला नाईट जास्मिन असे म्हणतात. ही फुले पांढरी शुभ्र तर त्याचा देठ गडद भगव्या रंगाचा असतो. ही रंगसंगती खूप सुंदर दिसते. ही फुले इतकी नाजूक असतात की त्यांना खूप हळुवारपणे हाताळावे लागते. जरा सुद्धा धसमुसळेपणा या फुलांना सहन होत नाही. फुले रात्री उमलतात आणि पहाटे सूर्योदयापूर्वी देठासकट गळून पडतात. झाडावर पारिजातकाचे फूल पाहायचे असेल तर रात्रीच त्याला भेटावे लागेल. सकाळी फुलांचा जमिनीवर सडा पडलेला असतो. देवाला वाहण्यासाठी ही फुले वापरली जातात. याच्या गडद भगव्या देठापासून रंग तयार करतात. हा रंग रेशमी तसेच कपड्यांना रंगविण्यासाठी नैसर्गिक रंग म्हणून वापरला जातो. तसेच लिपस्टिक मध्ये देखील हा रंग वापरतात. दिवसा फुलांचा रंग फिकट तर रात्री गडद दिसतो. पारिजातकाची फुले औषधात वापरली जातात. पारिजातकाची पाने खरखरीत तसेच काहीशा कातरलेल्या कडा असलेली असतात. या पानांचे आयुर्वेदात प्रचंड उपयोग नमूद केलेले आहेत. कोणत्याही प्रकारच्या तापावर या पानांचा काढा हा अत्यंत गुणकारी मानला जातो. मलेरियात विशेष करून पारिजातकाच्या पानांचा काढा दिला जातो. तसेच संधिवात आणि आतड्यातील जंतावर देखील हा काढा गुणकारी आहे. पारिजातकाच्या पानांचा रस हा कफावर गुणकारी आहे. रोजच्या चहात पारिजातकाचे एक किंवा अर्धे पान टाकून प्यायल्यास अनेक विकारांपासून सहज मुक्ती मिळू शकते. पारिजातकाची साल पावडर करून सांधेदुखीत वापरली जाते. तसेच ती तापात देखील गुणकारी आहे. पारिजातकाचे झाड हे शोभेचे झाड म्हणून बगीचा तसेच घराच्या आवारात लावले जाते. पारिजातकाचे फूल हे पश्चिम बंगाल या राज्याचे राज्यफूल आहे. सकाळी सकाळी पारिजातकाच्या फुलांचा पडलेला सडा पाहून मन प्रसन्न होते. हे झाड हलवले की ही फुले टपटप खाली पडतात. वर्षभर फुले येत असली तरी पावसाळ्यात याला विशेष बहर येतो. लहानपणी पारिजातकाची फुले गोळा करून गणपती बाप्पाला त्याचा हार, कंठी, बाजूबंद बनविणे हा माझा गणपतीमधील आवडता उद्योग होता.
पारिजातकाच्या बिया चपट्या आधी हिरव्यानंतर पक्व झाल्यावर त्या चॉकलेटी रंगाच्या होतात. बियांपासून नवीन रोपांची निर्मिती होते. तसेच फांद्यांपासून देखील नवीन रोपे तयार करता येतात. पारिजातकाच्या प्रत्येक भागाचा आयुर्वेदात उपयोग सांगितला आहे, म्हणून त्याला कल्पवृक्ष असे देखील म्हणतात. 14 रत्नांपैकी असे हे एक दुर्मिळ नि अत्यंत सुवासिक नाजूक फुले देणारे औषधी स्वर्गीय रत्न आपल्या घराच्या आवारात असायलाच हवे. धन्यवाद.
एकदम टेस्टी झालं ना हो. केस घे.